नमस्कार, मी संदीप नेने आणि ही माझी वाईफ सोनाली नेने आणि आम्ही दोघंही I T professional, consulting professional आणि अ, आम्ही बेसिकली फ्रॉम मुंबई आणि रत्नागिरीमध्ये स्पेसिफिकली घर घ्यायचं हे अ, लहानपणापासूनचं स्वप्न.
ही सोनाली नेने.
मेन रिझन is Ratnagiri माझं आजोळ आणि आजोळी अ, घर घ्यावं ही प्रत्येकाची इच्छा असते. सो एक दिवस विवेकदादा घरी आला आणि ही अपॉर्च्युनिटी घेऊन आला. म्हणाला की असं असं आमचं एक अ, प्रकल्प आहे चैतन्य सृष्टी नावाचं आणि अ, तिकडे अ, फार अ, म्हणजे छान अ, घरांचा एक अ, प्रकल्प ते बांधणार होते. तर अ, असा आमचा प्लान, म्हणजे आम्ही दोघेही डिस्कस करत होतो एकमेकांशी की घ्यावं ना घ्यावं, पण शेवटी अ, जन्म जिथे झाला तिथे घर घ्यावं ही ऑफकोर्स कोणाची इच्छा असते. सो we thought आणि we implemented आणि अ, विवेक दादाशी पण एकदा बोलून घेतलं आणि अ, हे आमचं घर आता तयार आहे. आणि मुख्य फायदा म्हणजे इथे लहान मुलं असल्यासारखंच वाटतं. गच्चीत बसून आगगाडी बघणं हा अजून एक आमचा एक विरंगुळा. त्याच्यानंतर अ, गच्चीत चहा प्यायला बसणं संध्याकाळी सनसेट बघत आणि तुमच्या डोक्यावरती असे छान वेगवेगळे वेगवेगळ्या आकाराचे स्टार्स असतात रात्री.
स्टार्स आहेत.
संध्याकाळी छान छोटे छोटे पक्षी, त्यांचा किलबिलाट एकदम मस्त वाटतं इकडे अ, बसून. आणि मुलांसाठी खेळायला फार सुंदर जागा आणि माझा मुलगाही ऑफकोर्स फार एन्जॉय करतो इकडे येऊन पण. हां, म्हणजे ॲक्च्युली जर बघायचं झालं तर विवेकदादांनी हे सगळं माळरान होतं आणि माळरानाचं नंदनवन काय असतं ते इथे येऊन तुम्हाला दिसेल असं म्हणजे मला तरी वाटतं आणि ऑफकोर्स बघणाऱ्यांनाही वाटेल.
या.
तर अ, फार बरं वाटतं इकडे येऊन.
इकडे सुख आहे, शांतता आहे, समाधान आहे आणि the way त्यांनी एक एक बंगले बांधले आहेत, तर प्रत्येक बंगल्याला त्यांनी एक छान व्ह्यू दिला आहे. कुठल्याही बंगल्यामुळे कुठल्याही बंगल्याचा व्ह्यू नाही अडला आहे आणि आपण बसलो की आपल्याला खूप एकदम समाधान मिळतं. आणि प्लस पॉईंट is त्यांनी इथे दत्त मंदिर बांधलं आहे, त्याच्यामुळे एवढी पॉझिटिव्हिटी पूर्ण कॉम्प्लेक्समध्ये आहे की एकदम छान वाटतं. म्हणजे <laughs> अजून सांगायचं झालं तर ड्रीम कम ट्रू सारखं झालं आहे आमचं. एक आम्हाला एक अ, जे ड्रीम हाऊस होतं आमचं, जे रत्नागिरीत मेनली हवं होतं, कारण एक एक तर ह्याचं आजोळ आहे, एक गाव हवं आपल्याला आणि रत्नागिरीसारखी जागा जिकडे सगळे बीचेस आहेत, माउंटेन्स आहेत, सगळ्या गोष्टी आपल्याला एक तासाभराच्या अंतरावरती आपल्याला इथून मिळतात करायला. त्यामुळे हे आम्हाला एकदम बेस्ट डेस्टिनेशन मिळालं आणि आमचं ड्रीम हाऊस कंप्लीट झालं असं मला वाटतं.
आणि फॉर्च्युनेटली आम्ही दोघंही I T consulting फील्डमध्ये असल्यामुळे वर्क फ्रॉम होम हा जो ऑप्शन आहे हा आम्ही इथे येऊनच करतो.
हो.
त्यामुळे जवळजवळ दोन ते तीन महिन्यातनं एक महिना राहायला आम्ही इथे असतो आणि फारच मजा येते. आणि त्याच्यामुळे फारच आम्ही एन्जॉय करत करत कामं करतो.
काम करतो.
आणि इनफॅक्ट आम्हाला तर आवडतंच, पण आमच्या यू एसच्या, फ्रान्सच्या सगळ्या क्लायंट्सनाही आवडतं.
क्लायंट्सना सुद्धा खूप आवडतं.
सो आम्ही जेव्हा व्हिडिओ कॉल्सवरती असतो तेव्हा they make sure की ते सांगतात की जरा कॅमेरा ऑन कर, आणि मग आम्ही त्यांना सगळं सगळं दाखवतो आजूबाजूचं. अ, मस्तच असतं इकडे, एन्व्हायरमेंट पण छान आहे. आणि मेजरली बघायला गेलं तर बिल्ड क्वालिटी, जर बिल्ड क्वालिटी घराची बघितली तर तुम्हाला कुठेही, म्हणजे आजपर्यंत माझं दोन ते अडीच वर्ष अ, घर बांधून तयार आहे, पण मला कुठे लिकेजची समस्या किंवा लिकेजचा काय प्रॉब्लेम आहे तसं मला कधीही काही जाणवलं नाही. मेजरली इकडचा स्टाफ, स्टाफ तर अतिशय कोऑपरेटिव्ह, म्हणजे I can name few of them, जसे अ, बबन जाधव आहेत, गव्हाणकर आहेत, पवार आहेत, तुषार आहे, भाविका आहेत, हे सगळेच्या सगळे अतिशय जबरदस्त अ, मेहनती आणि कोऑपरेटिव्ह माणसं आहेत आणि कधीही मदत करायला तत्पर.
हो. महत्त्वाचा मुद्दा म्हणजे इकडची एनर्जी. आपल्यामध्ये इथे आल्यापासून इतकी एनर्जी माझ्यामध्ये वाढली आहे की मुंबईत सुद्धा किचनमध्ये काम करत होते, इथे सुद्धा किचनमध्ये काम करत होते. पण इथे आल्यापासून सकाळी उठून चहा, नाश्ता, ऑफिसचं काम आवरून परत संध्याकाळचा चहा, नाश्ता, जेवण करूनही एवढी एनर्जी उरते की राऊंड मारायलाही जायला मी मोकळी असते. त्याचं कारण म्हणजे मुख्य म्हणजे इकडचं वेदर इतकं हेल्दी आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे इकडे पाणी, मुबलक पाणी, मुंबईसारखं पाण्याचा इश्यू नाही आहे. चोवीस तास अ, गजरेंनी पाण्याची इतकी छान सोय करून दिली की काही आपल्याला प्रॉब्लेम वाटत वाटत नाही. दमल्यानंतर आंघोळीला पाणी आहे, कपडे धुवायला प्रॉपर पाणी आहे, अ, भांडी धुवायला पाणी, प्यायला चांगलं पाणी आहे. So this all facilities which Gadre Properties has given is really appreciate. आणि सिटी तुम्ही बघितली तर वीस मिनिटावरती रत्नागिरी सिटी आहे, त्यामुळे तुम्हाला काही डीमार्ट झालं, अपना बाजार झालं, शॉपिंग सेंटर्स झाले, थिएटर्स झाले, पॉईंट्स झाले, सगळे अर्ध्या ते एक तासाच्या अंतरावरती आहेत. प्लस तिथून घरी परत आल्यानंतर परत शांतता आणि निसर्ग आपण एकत्र आहोत. सो सगळ्याचा मेळ एकदम मस्त झाला आहे आणि we are really happy for our decision to buy this house here in Gadre Properties.
So we overall are absolutely fine and happy. Cheers.